Good Friday एक असा दिवस जो ख्रिश्चन धर्मियांसाठी अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. हा दिवस प्रभू येशू ख्रिस्ताच्या बलिदानाचा आणि त्यांच्या प्रेम व करुणेचा स्मरणोत्सव आहे. Good Friday म्हणजे काय, तो कसा साजरा केला जातो आणि त्याचे ख्रिश्चन समुदायासाठी महत्त्व काय आहे हे जाणून घेऊया. शिवाय हा दिवस कधीपासून साजरा केला जातो याचाही मागोवा घेऊया. नमस्कार, मी कनिष्का, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. Good Friday हा ख्रिश्चन धर्मातील येशू ख्रिस्त यांच्या क्रुसावरील बलिदानाचा स्मरण दिवस आहे. ख्रिश्चन विश्वासानुसार येशू ख्रिस्त यांनी मानवजातीच्या पापांचे प्रायश्चित करण्यासाठी स्वतःच्या प्राणाचे बलिदान दिले. हा दिवस दुःख आणि चिंतनाचा आहे, कारण येशूंना क्रुसावर चढवले गेले. तरीही याला Good Friday म्हणतात, कारण येशूंच्या या बलिदानामुळे मानवाला पापमुक्ती आणि ईश्वराशी जवळीक मिळाली. ख्रिश्चन समुदायासाठी हा प्रेम, त्याग आणि क्षमेचा संदेश आहे. येशूंचे शिष्य पीटर, जॉन आणि मॅरी मॅगडलिन तसेच प्रारंभिक ख्रिश्चन समुदाय यांनी येशूंच्या क्रुसावरील बलिदानाचे स्मरण करण्यास सुरुवात केली. बायबलमधील नवीन करारात येशूंच्या मृत्यूच्या घटनेचे वर्णन आहे आणि या घटनांचे स्मरण म्हणून प्रारंभिक ख्रिश्चनांनी प्रार्थना, उपवास आणि चिंतनाद्वारे हा दिवस पाळला. Good Friday साजरा करण्यामागे येशूंच्या क्रुसावरील मृत्यूचे स्मरण आणि त्यांच्या शिकवणींवर चिंतन करणे हा उद्देश आहे. या दिवशी ख्रिश्चन चर्चमध्ये विशेष प्रार्थना, उपवास आणि येशूंच्या क्रुसावरील दुःख सहन करण्याच्या प्रवासाचे स्मरण केले जाते. हा दिवस ख्रिश्चनांसाठी पवित्र सप्ताहाचा भाग आहे, जो ईस्टर संडेच्या आधी येतो. येशूंच्या बलिदानामुळे मानवजातीला नवीन जीवन आणि आशा मिळाली हे या दिवसाचे केंद्र आहे. गुड फ्रायडेचा इतिहास ख्रिश्चन धर्माच्या सुरुवातीपासून म्हणजे 2000 वर्षांपूर्वीचा आहे. बायबलनुसार येशू ख्रिस्त यांना येरुसलेममध्ये धार्मिक आणि राजकीय नेत्यांनी विरोध केला. त्यांच्यावर खोटे आरोप ठेवून त्यांना रोमन गव्हर्नर पॉन्शियस पिलाटे यांच्या समोर उभे केले गेले. येशूंना क्रुसावर चढवण्याची शिक्षा सुनावली गेली, जी त्या काळातील सर्वात क्रूर शिक्षा होती. येशूंनी क्रुसावर प्राण सोडले, पण ख्रिश्चन विश्वासानुसार तिसऱ्या दिवशी म्हणजे ईस्टर संडेच्या दिवशी ते पुनरुत्थित झाले. गुड फ्रायडेची परंपरा ख्रिश्चन धर्माच्या प्रसाराबरोबरच जगभर पसरली. ख्रिश्चन समुदायासाठी Good Friday हा विश्वासाचा आधार आहे. येशूंचे बलिदान हे ईश्वराच्या मानवावरील प्रेमाचे आणि त्यागाचे प्रतीक आहे. ख्रिश्चन मानतात की येशूंच्या मृत्यूने पापांचा अंत झाला आणि मानवाला ईश्वराशी जोडण्याचा मार्ग खुला झाला. या दिवशी ख्रिश्चन स्वतःच्या जीवनावर चिंतन करतात, प्रार्थना करतात आणि येशूंच्या शिकवणींचे पालन करण्याचा संकल्प करतात. Good Friday हा केवळ धार्मिक दिवसच नाही, तर प्रेम, क्षमा आणि बलिदानाचा संदेश देणारा दिवस आहे. येशूंच्या त्यागातून आपल्याला दुसऱ्यांसाठी प्रेमाने आणि निस्वार्थीपणे जगण्याची प्रेरणा मिळते. या गुड फ्रायडेला आपण सर्वजण शांततेने या बलिदानाचा अर्थ समजून घेऊया आणि आपल्या जीवनात प्रेम आणि करुणेची कास धरूया.